आणि वळूया आत्ताच्या महत्त्वाच्या बातमीकडे. मुंबईत मुसळधार पाऊस कोसळतोय, यामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरती वाहतूक कोंडी झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी, मुंबईमध्ये मुसळधार पावसानं जोर धरलाय. पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी झाली. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईत जोरदार पावसाला सुरुवात झाली. अनेक भागात पाणी साचलंय. या संदर्भातला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. पाहूया.
अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईत जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. गेल्या दोन तासापासून मुंबईत जोरदार पाऊस पडत आहे आणि आपण पाहिलं तर हवामान विभागाकडून मुंबईला येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आला होता आणि गेल्या दोन तासापासून पावसाने जो आहे तो मुंबईत जोर धरला आहे आणि याचा फटका वाहतूक व्यवस्थेवर बसत आहे. कारण की आपण सध्या पाहू शकतात की पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे आणि पाणी देखील साचायला सुरुवात झाली आहे. आपण सध्या आहोत मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी गेल्या दोन तासापासून मुंबईत जोरदार पाऊस पडत आहे. सकल भागात पाणी भरायला सुरुवात झालेली आहे आणि याचाच फटका जो आहे तो संपूर्ण वाहतूक व्यवस्थेवर बसत आहे. त्यासोबत जर आपण पाहिलं तर हवामान विभागाकडून यापूर्वीच मुंबईला येलो अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला होता. त्यासोबत नागरिकांना देखील आवाहन करण्यात होता आला होता की गरज नसल्यास घराबाहेर पडू नका. पण आता सध्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.